Herle गावातील तलावाच्या सुशोभीकरण करण्यासाठी मोठा खर्च, पण पाण्यात तरंगतायत मेलेली कुत्री. हातकणंगले तालुक्यातील हेरले गावामध्ये एकेकाळी पाणी पिण्यासाठी हेरले तलावाची सोय करण्यात आली होती, पण कालांतराने त्या तलावातील माशांचा निलाव करून त्याची देखभाल मच्छीमारांना देण्यात आली. त्यामुळे तलावातील सुशोभीकरणाचे काम ठप्प करण्यात आले. ज्या तलावातील पाणी अखंड गाव पित होते ते तलाव आता कुत्रे मांजरे मरून पडलेले आहेत. मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाढलेली दिसत आहे. गावातील राजकीय पार्ट्यांनी या तलावावर मोठा खर्च केला, पण तो खर्च तलावातील गाळ का निघाला नाही? तर एका तर पार्टीने त्या तलाव नारळाची झाडे आणि नारळाची बाग दाखवली होती. आता ना तिथे नारळ आले ना तिथे नारळाची बाग. सध्या तलाव बाजूला असणारी जी मोजकी झाडे राहिली आहेत त्यावर काही लोक आपला हक्क सांगत आहेत, जेणेकरून ती झाडे स्वतःच्या मालकीची आहेत. या तलावाच्या बाजूला दोन अंगणवाडी शाळा बांधण्यात आल्या आहेत. तलावावर देखरेख नसल्याकारणाने काही मातेफिरू या शाळेच्या खिडकीचे काच तोडून फोडून टाकत आहेत. सध्या पिण्याच्या पाण्याची मोठी टंचाई निर्माण होत असल्याने या तलावाची देखरेख व पाण्याचा गाळ काढून त्याचे सुशोभीकरण करावे. वरचे सुशोभीकरण करून काही उपयोग होणार नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.